नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, आपण पैसे कमवतो परंतु आपण बचत करत नाही. सगळे पैसे खर्च करतो. 99% लोक असंच करतात. पैसे नसेल तर कर्ज काढून खर्च करतात. मित्रांनो, काय होतं, पैसे खर्च करून संपतात आणि पैसे कमवायचं वय पण संपतं. हे नैसर्गिक आहे. फक्त आपल्या हातात जेवढा वेळ आहे त्या वेळेत किती चांगलं काम करता त्याच्यावर तुमचं भविष्य अवलंबून आहे. मानसिक टेन्शन कधी येतं? पैसे नसेल तर. आणि शरीर खराब जातं होत, आजार आला, BP sugar झालं तर परत पैसे लागतात. म्हणजे पैसा हा मेन कारण आहे मित्रांनो. ज्याच्याकडे पैसा आहे ना त्याला प्रॉब्लेम जरी आला तर त्याला ते पैसे असल्यामुळे सोडवता येतो. मेन डिपेंड पैसा आहे. मेन सगळ्यात बेसिक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पैसा. आणि पैसा कमवण्यासाठी मेहनत करावं लागतं आणि मेहनत केलेला पैसा आपण सांभाळून वापरला पाहिजे. बरेच लोक काय करतात, पैसा आल्यानंतर खर्च करून संपवून टाकतात. मग त्यांना फार प्रॉब्लेम येतो. त्यांना आठवण येते की आपण किती पैसे कमवत होतो आणि आज पैसे नाहीत. आता बघा ना, आश्रमाची संख्या वाढली आहे. कोण कोणाला सांभाळते का मला सांगा. आताची नवीन पिढी तर कशी, आता काय दिवसेंदिवस काळ बदलत चालला आहे. तुम्ही जर सावध नाही झालात तर काय होईल, पैसे कमवून त्रास होईल. आता 99% लोकांचा हाच प्रॉब्लेम आहे ना. उतारवयात कोणी सांभाळते काय वडिलांना? आश्रमाची संख्या का वाढते? माणसाला मानसिक त्याचा मानसन्मान केला जातो का? जसं आपण पाळीव प्राण्यालासुद्धा प्रेम करतो, कुत्र्याला, मांजराला, परंतु माणसाला करतात का प्रेम कुणी? कारण त्याला एक ओझं समजून त्याला खायला प्यायला दिलं जातं, सन्मानानं बोललं जात नाही. उतारवयातल्या माणसाला काय पाहिजे असतं? फक्त थोडंफार जेवण, अन्नावश्यक गरजा, आवश्यक गरजा आणि अन्न, वस्त्र, निवारा आणि चांगली ट्रीटमेंट, हेच मिळतं का बघा. ह्याचं कारण आहे मित्रांनो, कारण तुमची गरज संपली की गरज सरो वैद्य मरो अशी अवस्था आहे. गरज संपली की तुम्हाला कोणीच किंमत देत नाही. बघा, जे मोठे ऑफिसर असतात त्यांनासुद्धा ऑफिसमध्ये कोणी विचारत नाही पुन्हा, आणि घरी पण विचारत नाही. अशी परिस्थिती निर्माण होते. ह्याला एकच कारण आहे की आपण प्रोटेक्शन करत नाही मित्रांनो, इन्कम प्रोटेक्शन. कारण पैसेच नसेल तर कोणीच किंमत देणार नाही ना. आपण इन्कम इन्क्रीज केलं पाहिजे, प्रोटेक्ट केलं पाहिजे आणि फ्युचर प्लॅन केला पाहिजे. नाहीतर काय होईल, पुढे अंधारच आहे. दिवस तर निघून जातील परंतु वाईट दिवस आल्याशिवाय राहत नाहीत. मित्रांनो, आम्ही जे सांगतो ती आम्ही गॅरंटेड LIC of इंडियाची life time money back policy तुम्हाला गॅरंटेड लिहून देतो. असं गॅरंटी कोणीच देत नाही मित्रांनो. आज कामाची गॅरंटी नाही, परमनंट नोकरी नाहीत. कामाची गॅरंटी म्हणजे परमनंट नोकरी. परमनंट नोकरी असेल तर सुद्धा कंपनीची गॅरंटी नाही टिकण्याची. आणि अशा परिस्थितीमध्ये जर पैशाचं आपण मॅनेजमेंट नाही केलं तर पैसा येऊन आपल्याला वाईट दिवस येतील. म्हणून लगेच फोन करा आणि अधिक माहितीसाठी फोन करून प्लॅनिंग करा. Okay, thank you.